गोळेगाव फाटा येथील अतिक्रमण काढण्यास स्थगिती द्या, स्थगिती न दिल्यास वंचितच्या वतीनं निवेदनावर आंदोलनाचा इशारा. औंढा नागनाथ तालुक्यातील गोळेगाव फाटा येथील अतिक्रमण काढण्यास स्थगिती देण्यासंदर्भामध्ये 12 ऑगस्ट रोजी पूर्ण पाटबंधारे उपविभागीय कार्यालयात वसमत या ठिकाणी निवेदन देण्यात आलंय. सदरील निवेदन उपविभागीय अधिकारी विकास माने, वंचित बहुजन आघाडी औंढा नागनाथ यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. औंढा नागनाथ तालुक्यातील गोळेगाव फाटा हा पूर्णा कॅनॉलच्या हद्दीतील जागेवर अतिक्रमण काढण्याच्या आदेशाला तात्काळ स्थगिती द्यावी. अतिक्रमणाच्या ठिकाणी खासगी दवाखाना आहे, त्या दवाखान्यात गावखेड्यातील गोरगरीब जनतेच्या आरोग्य सेवेची दुरावस्था होऊ शकते. या ठिकाणी काही मस्जिद व मंदिर स्थळ असून ते काढण्यास जातीय भावना दुखावून जातीय तेढ निर्माण होऊ शकतं व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. पाटबंधारे विभागानं काही मोजक्याच लोकांना नोटीस दिल्यात, यामध्ये मोठा राजकीय पक्षपात होत असल्याचं दिसून येत आहे. अतिक्रमण काढायचं असेल तर सिद्धेश्वर धरणापासून ते नांदेड पर्यंत झालेले सर्वच अतिक्रमण काढावं, केवळ गोळेगाव येथीलच अतिक्रमण काढण्यात येऊ नये. सदरील अतिक्रमण काढण्यास स्थगिती द्यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे, डॉक्टर दीपक मुळे, राजू इंगोले, आशिष खंदारे, सिद्धांत गायकवाड, राजू करवंदे, उत्तम करवंदे, नरेश कोकरे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोळेगाव फाटा येथे जी याची जागा आहे, इरिगेशनची जागा आहे, त्या इरिगेशनच्या जागेवर मागच्या 40 ते 45 वर्षापासून मंदिर आहेत, मस्जिदी आहेत. त्याचबरोबर डॉक्टर दीपक मुळे यांचा हॉस्पिटल आहे आणि ते हॉस्पिटल खऱ्या अर्थानं तिथल्या पंचक्रोशीतील रुग्णसेवा एकदम चांगल्या पद्धतीनं ते आहे ना कंटिन्यू. तर डॉक्टर मुळे साहेबांचं जे हॉस्पिटल आहे ते मागच्या 25 ते 30 वर्षापासून एकदम चांगली सेवा देत असतात आणि ती जी जागा आहे इरिगेशनची, त्या जागेमध्ये आजच्या घडीला कुठलं डेव्हलपमेंटचा कुठलाही प्लॅन नाही आहे. जर डेव्हलपमेंटचा काही कुठला प्लॅन असता तर ती जागा आपण रिकामी करायला काही कुठली हरकत नाही आहे. परंतु कुठल्या तरी राजकीय आमदार किंवा खासदाराच्या सांगण्यावरून त्यांच्या प्रेशरमुळं तिथले जे काही व्यावसायिक आहेत त्या व्यवसायाला एक संकट आलेलं आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडी म्हणून एक मागणी करतो की त्या गोळेगाव फाटा येथीलच इरिगेशनचं जे अतिक्रमण आहे ते न काढता ते पूर्ण जे का इरिगेशनचं जे काही त्या उपविभागामध्ये येणारं जे अतिक्रमण आहे ते पूर्ण काढावं, अन्यथा वंचित बहुजन आघाडीतर्फे येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल.
हिंगोली जिल्हा प्रतिनिधी विजय खंदारे.